अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येकाला आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या घरासाठी, आपलं घर फॅमिली सुखरूप असावी वाटते, घरामधील प्रत्येक व्यक्ती सुखरूप असावी वाटते. मग बऱ्याच वेळेस काय होतं, आता घर आलं, घरी परिवार आला म्हणलं की थोडा चिडचिडपणा माणसामध्ये आपचा आपचा होत असतो किंवा भांडणं तंडणं होत असतात. तर ही भांडणं कमी होऊ नये किंवा घरातील वातावरण हे आनंदी पॉझिटिव्ह राहावं, त्याच्यासाठी दत्त महाराजांचे दत्तगुरूंनी म्हणजे दत्तगुरूंचा एक प्रभावी उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. जर हा उपाय जर तुम्ही घरामध्ये केला तर तुमच्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह राहील, तुमच्या घरातील निगेटिव्ह जे वातावरण आहे ते नाहीसं होईल. बघा, विज्ञानासोबतच आपल्याला म्हणजे आपल्या घरातील लेकरांना विज्ञानाचं ज्ञान पण तेवढंच पाहिजे, त्याचबरोबर अध्यात्माचं बी ज्ञान तसंच पाहिजे. तर बघा, आपण आपल्या घरातील सर्व व्यक्ती चांगले सुखरूप राहावे, घरातील भांडणं तंडणं आपसात होणे, आईवडिलामध्ये समजा, नवरा बायकोमध्ये समजा, लहान मुलांसोबत किंवा जावाजावांचे भांडणं होतात, चिडचिडपणा होतो. तर ही चिडचिडपणा भांडणं होऊ नये तर त्यासाठी आपण आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर तो उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर हा उपाय एकदम साधा आणि सोपा आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही जर संकल्प केला, 108 दिवसाचा संकल्प करा किंवा 21 दिवसाचा संकल्प करा. जर तुम्ही संकल्प जर केला तर खूपच चांगलं, आणि नाही जर तुम्हाला संकल्प करणं झालं तरी पण अशी पण तुम्ही सेवा करू शकता. तर ही सेवा कोणती आहे तर ही आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता प्रत्येकाच्या घरात दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो हा असतोच किंवा स्वामी महाराजांचं स्थान आपल्या देवघरात असतंच. जर नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसा. जर तुमच्याकडे जपमाळ असेल तर बघा, एक पाटा घ्या, त्याच्यावर पाण्याचा ग्लास भरून ठेवा, 2 उदबत्त्या लावा, दिवा लावा. आणि जर तुमच्याकडे जपमाळ असेल तर ठीक आहे, नाहीतर तुमच्या 2 उदबत्त्या ज्या लावलेल्या आहेत तर त्या उदबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या उदबत्त्या जळेपर्यंत, पूर्ण त्या उदबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला दत्त दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा दत्तगुरू दत्तगुरू म्हणून तुम्ही दत्त महाराजांचा जप करायचा आहे. तर ती उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा म्हणून तुम्हाला ती उदबत्ती संपेपर्यंत जप करायचा आहे. आणि ती उदबत्ती संपली तर ते जे आणि आपल्याला जप करायच्या वेळेस आपण जप करायला सुरू केला की तो सुरू केल्या केल्या आपल्याला ते जे ग्लासमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे तर आपली नजर त्या पाण्याकडे पाहिजे. जप पूर्ण संपेपर्यंत आपली नजर त्या ग्लासमधल्या पाण्याकडे पाहिजे. आणि ज्यावेळेस आपला जप म्हणायचा संपेल, माळ जर घेतली असेल तर माळ 11 माळी जर झाली किंवा ती उदबत्ती जर संपली तर लगेच आपला जप झाल्या झाल्या आपल्याला तो पेला घ्यायचा आहे. आणि त्या बघा पेल्यामध्ये आपल्या घरातील जेवढ्या जेवढ्या घरामध्ये व्यक्ती आहेत तर त्या पूर्ण घरातील जेवढ्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तीला त्या पेल्यातलं म्हणजे ते तीर्थ बनतं बघा, तेच पाणी राहत नाही. या मंत्राने, या जप केल्याने त्या पाण्याचं तीर्थ बनतं. तर ते तीर्थ सर्वांना थोडं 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 पिण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला ते पाणी द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्ह वातावरण दूर होऊन घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होईल आणि घरातील परिवार आपला हसत खेळत चांगला सुखरूप राहील. तर ही सेवा तुम्ही 21 दिवस करा किंवा 11 दिवस करा किंवा 108 दिवस करा. जेवढे दिवस तुम्ही ही सेवा करा तेवढं तुमचं घर एकदम प्रसन्न छान असं वातावरण तुमच्या घरात राहणार आहे. कारण दररोज जर तुम्ही ह्या दत्त महाराजांचा जर तुमच्या घरात जप होत असेल तर बघा, जी वाईट शक्ती आहे, जी नकारात्मक शक्ती तुमच्या घरात आहे, जी वाईट शक्ती आहे, तर ती सर्व वाईट शक्ती तुमच्या घरातील नाहीशी होते आणि घरात एकदम छान असं वातावरण निर्माण होतं. मग आर्थिक अडचण असो म्हणा, पैशाची अडचण असेल किंवा आर्थिक अडचण असेल घरामध्ये, आता घर म्हणलं की अडचणी तर खूप साऱ्या असतात, मग त्या आर्थिक अडचणीसुद्धा तुमच्या दूर होऊ शकतात, घरातील भांडणं तंडणं दूर होऊ शकतात आणि ज्या काही आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नाहीशी व्हायला मदत होऊ शकते. तर ही आपली दत्त महाराजांची एकदम प्रभावी सेवा आहे. तुम्ही प्रत्येकाने ही सेवा आपल्या घरात नक्की करून बघा. आपलं घर हे सदैव हसत खेळत आनंदी आणि सुखी समाधानी राहील. तर आजची सेवा, आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.